आज इफ्तार पार्टीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं स्वर्गवासी निसार यांच्या वतीने आपण पाहिलं. कशा पद्धतीने संदेश देणार?
स्वर्गवासी निसारभाई मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा निसारभाई मित्रमंडळाच्या वतीनं रमजान महिन्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी आज ईदगाह मैदानावर इफ्तार पार्टीचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं असून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सर्व पक्षातील पदाधिकारी, सर्व जाती धर्मातील हिंदू, मुस्लिम, बौद्ध, मातंग सर्व समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि स्वर्गवासी निसारभाईच्या मित्रमंडळाच्या वतीनं अतिशय ईदगाह मैदानावर आपण पाहू शकता, अतिशय सुनियोजित, सुव्यवस्थित, पद्धतशीर प्रमाणे या ठिकाणी या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. मी दिवंगत निसारभाई मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं या ठिकाणी खूप.